नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. Maharashtra त पुढील अठ्ठेचाळीस तास अत्यंत महत्त्वाचे. चोवीस जिल्ह्यात पडणार पाऊस, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वाराही वाहणार. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. Maharashtra त पावसाचे दिवस पुन्हा परतले आहेत. जवळपास चोवीस जिल्ह्यात पाऊस कोसळणार असून विदर्भ आणि पुण्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. आज आठ ऑगस्ट रोजी कोकण, गोवा, मराठवाडा तर मध्य Maharashtra व विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पुणे जिल्ह्यासह विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. आज सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशीव आणि इतर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह ताशी तीस ते चाळीस किमी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा येथे तसेच या जिल्ह्याच्या घाट भागात तर सांगली, सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह ताशी तीस ते चाळीस किमी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विदर्भात भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि मध्यम पावसाची शक्यता आहे. म्हणून वरील सर्व जिल्ह्यांना आज येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे व आसपासच्या परिसरात आज आकाश अंशतः ढगाळ राहणार आहे. तर दुपारी आणि संध्याकाळी आकाश सामान्यतः ढगाळ राहून मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह अति हलका ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज पुणे जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. मुंबईतही पावसाचा जोर जुलैच्या तुलनेत ओसरला आहे. त्यामुळे आताच्या हवामानाचा अंदाज पाहता मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पालघरमध्ये किनारी भागात हलक्या सरी पडण्याची शक्यता असून विशेषतः संध्याकाळच्या वेळी पावसाचा जोर वाढू शकतो. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.